पण म्हणजे बघ, बघ कशी लागले.
नमस्कार मित्रांनो, आपण आलो खारोशी गावामध्ये. हाकेला धावणारे, नवसाला पावणारे आपले केलंबा माऊली, तिला वंदन करून आपण कॉल लगेच करतो. हरीशभाईने आपल्याला कॉल केला होता. हरीशभाई, मयूरभाई, ते कॉलवर कॉल करता, गाडी खराब झालेली आहे पण थोडाफार लेट झालेला आहे. ते बघू शकता, रॅट स्नेक आहे, पूर्ण जालामध्ये गुंतलेले आहे आणि बिग साईजमध्ये आहे, आठ ते नऊ फुटीपर्यंत आहे. गावात साप देव काटेच आहे.
हा?
ठीक आहे, आता तुला येतो, त्याला कर, त्याला कर.
गुड्डी, इकडे बघ या. जामच झाले, थांबा तिथून.
मंडळी पूर्ण आता हे अर्ध्या अर्धा एक तास असते नाही.
स्टॉप नकोच करू हं काय.
म्हणजे आले जा.
चालू नाही.
हं?
अगं.
जायचं का?
अरे.
ठीक आहे.
गरम होतं तिथे.
ठीक आहे ना.
पळा पळा.
नाही, घाबरू नका तुम्ही, घाबरायचं तर कसं होईल? पूर्ण यायला पाहिजे ना. ओके.
उभा कर.
अडीच.
घाबरू नका, घाबरू नका, तुम्ही घाबरू नका. नमस्कार मित्रांनो, आणि रॅट स्नेक, रॅट असं बोलतात त्याला, रॅट नाव असं पडलंय कारण हे उंदीर खातं. हे आठवड्याला सात उंदीर, सात ते आठ उंदीर खातं आणि उंदरांना कंट्रोल करण्याचं काम हा रॅट स्नेक करतोय. मराठीमध्ये धामण बोलतात. शेतकऱ्याचा मित्र म्हणून याला जाणलं जाते. आणि अर्धांची गैरसमज आहे काही शेपटीला काटा आहे, असं काही नाही मॅडम, असं काही नाही. बघू शकता शेपटीला काटा बिटा काहीच नाही. शेपटीचा काटा, शेपूट लागली की धाम माणूस मरतोय, असं काही नाही. त्याला काटा बिटा काहीच नसतंय. पूर्णपणे बिनविषारी आहे. आपण बोलता उंदीर, उंदराची जोडी वर्षाला आठशे नव्वद पिल्ली जन्माला देते. त्या आठशे नव्वद पिल्ल्यांवर, उंदराच्या पिल्लांवर कंट्रोल करण्याचं काम हे रॅट स्नेक करते. आठवड्याला सात ते आठ उंदीर खाते, म्हणून त्या उंदरांवर कंट्रोलमध्ये हा रॅट स्नेक बोलतात त्याला. पिशवी आहे काय? स्टॉप कर जरा. बालदीमध्ये राहील नाही. इथं ये बाई. चालू का? किती आले चांगलं ना?
इथे हंडी.
तू बोल नाही ना?
तुझे पैसे दे.
बोल.
मला किती पैसे दे.
मित्रांनो, ही संध्याकाळी साप, धामण साप पकडलेला खारोशी गावामध्ये, त्याला आता रिलीज करतो आपण. मित्रांनो, खारोशी गावामध्ये धामण साप पकडलेला, त्याच्यासोबत हा विंचू एक पकडलेला आपण बघू शकता.